चुलीवरच्या भाकरी, चुलीवर तापवलेलं दूध आणि काळ्या मसाल्याची भाजी, खरंच अप्रतिम, खूपच छान. याचा स्वादच काही वेगळा आहे, खरंच तुम्हाला सांगते. M K teaching blog या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज एक फार्म हाऊसमध्ये गेलो होतो आम्ही. Farm house म्हणजे माझ्या बहिणीचंच घर आहे ते. इतका छान स्वाद घेतला तुम्हाला सांगते. काळ्या मसाल्याची एकदम भारी भाजी चुलीवर एकदम छान तिच्या सासूबाईने भाकरी बनवल्या आमच्यासाठी, खूप इतक्या भारी. आता खूप दिवसानंतर चुलीवरच्या खायला भेटलं. हे बघा, तुम्ही बघू शकता दुधाचा दुधाचा तर एवढा छान वास येतो ना चुलीवरच्या, आहा तुम्हाला काय सांगू. हे बघा भाकरी आहे त्यांनी हातावरच्या परत बनवल्या बरं. हातावरच्या भाकरी तर बनवायला हार्ड असतात जरा. हातावरच्या भाकरी बनवल्या एकदम छान आणि काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी. असं काही नाही बरं चूलच वापरतात, सर्व काही आहे इंडक्शन त्यांच्याकडं. गॅस गॅसचं हे पण आहे, हे लाईटचं पण इंडक्शन आहे आणि बाकी हे दुसरं सुद्धा आहे, सगळ्या प्रकारचं आहे. पण चूल हे मुद्दामून टेस्ट काही वेगळी लागते म्हणून. हे बघा अशा पद्धतीनं मग काळ्या मसाल्याची छान अशी भाजी बनवली, एक नंबर अशी झक्कास. त्याच्यासोबत कांदा, लिंबू आणि एक घट्ट दही, काय सांगावं त्याचा बेत. हे बघा आता बाहेरचं वातावरण सुद्धा तुम्हाला दाखवते मी. खूप छान आहे बाहेरचं वातावरण सुद्धा. Farm house आहे म्हटलं ना, Farm house, खूप छान वातावरण, खूपच छान. सकाळचं एकदम सकाळचा असा छान सूर्य आणि तिथंच आम्ही चहाचा पण एक आस्वाद घेतला छान. आणि बघा हे वातावरण, घराच्या वरी आली की डायरेक्ट शेती येते. तिकडे असं शेड नेटमध्ये पण ते खूप हे करतात, लावतात त्याच्या शेड शेडमध्ये सुद्धा. बघू शकता तुम्ही हे समोर पण किती छान असं वातावरण आहे. झाडी आहे पूर्ण, असे झाड आहेत पूर्ण फुलांचे, फळाचे, बाकी पण. समोरच्या सा साईडचं सीन बघा आता तुम्ही, समोरच्या साईडनं पण बघा आता. हे त्यांच्या गुराढोरांसाठी हे केलेली व्यवस्था आहे त्या पावसासाठी म्हणून समोर त्यांची त्यांच्यासाठी पण व्यवस्था आहे. हे सर्व फक्त त्यांच्याच ग त्यांचे सासरे हे दुसरे तेच राहतात फक्त तिथं, फार म्हणजे शेतातच राहतात ते. हे बघा परी बसलेली, हाय परी, हाय करायली. हे बघा त्यांच्याकडे पुन्हा गाई आहेत, बैल आहेत, गाया गाया गा गायांचे बछडे आहेत, बघू शकता तुम्ही.
परी आहे का?
त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याचा हौद आहे इथं मस्त. खूप छान व्यवस्था आहे खरंच. खूप सुट्ट्यामध्ये इतकं छान एन्जॉय झालं. कारण होतं की बहिणीला मुलगी झाली, हे अद्विका नाव ठेवलं तिचं, अद्विका. खूप सुंदर आहे अद्विका. अशा पद्धतीने आमचा दोन दिवसाचा सुट्ट्याचा टूर झाला. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब.